नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी. नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी काँग्रेसचे संदीप फडतरे तर उपसभापतीपदी राष्ट्रवादी काँग्रेसचे ajitpawar गटाचे बाळासाहेब शिंदे यांची बिनविरोध निवड. पुरंदर तालुका आणि त्याचबरोबर बारामती तालुक्यातील छत्तीस गावांसाठीचं कार्यक्षेत्र असलेल्या नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती आणि उपसभापती पदाची निवड आज करण्यात आली. सासवड येथील उपबाजारातील कार्यालयामध्ये ही निवडणूक प्रक्रिया पार पडते. यामध्ये काँग्रेसचे संदीप फडतरे यांची बिनविरोध सभापतीपदी निवड करण्यात आली. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाचे बारामती तालुक्यातील करंजे येथील रहिवासी असलेले बाळासाहेब शिंदे यांची उपसभापतीपदी बिनविरोध निवड करण्यात आली. आज सकाळी सभापती आणि उपसभापती पदाच्या उमेदवारीसाठी दोघांचेच अर्ज प्राप्त झाले. त्यामुळे संदीप फडतरे यांची सभापती आणि बाळासाहेब शिंदे यांची उपसभापतीपदी निवड करण्यात आली. नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीवर यापूर्वी देखील ajitpawar यांचा होल्ड राहिलेला आहे. यापूर्वीचे सभापती शरद जगताप हे राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाचेच होते. ठरल्याप्रमाणे त्यांनी कार्यकाळ संपताच राजीनामा दिल्याने सभापती आणि उपसभापती पद हे रिक्त झाले होते. या रिक्त पदासाठी आज निवडणूक घेण्यात आली आणि यामध्ये ही निवड करण्यात आली. मित्रांनो, आम्ही दिलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आमचं न्यूज मराठी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.